हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत देवघरात कुठल्या मूर्ती ठेवू नये. कारण देवघरात ज्या मूर्ती आपण प्रतिष्ठित करत असतो, प्रस्थापित करत असतो, त्या मूर्तींचा आपल्या जीवनावर प्रभाव असतो. तर कुठल्या मूर्ती आपल्या देवघरात ठेवू नये ते बघूया. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी माता लक्ष्मीची आपण उभी असलेली मूर्ती किंवा चित्र, फोटो कधीच देवघरात ठेवायचं नाही. नेहमी काय करायचं की बसलेली विराजमान स्वरूपातीलच लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात प्रस्थापित करायची किंवा ठेवायची देवघरामध्ये. कारण की उभं असलेलं हे कशासाठी की जर तुम्ही उभी लक्ष्मी किंवा चित्र असेल, फोटो असेल लावलं तर त्याच्याने आपल्या घरात धनधान्य टिकत नाही, आपली धनवृद्धी होत नाही. जसं की एक उदाहरणच सांगायचं असेल तर आपल्याला जर कुणाच्या घरी जायचं असेल, आपल्याला जर त्या व्यक्तीच्या घरी निवांत गप्पा मारायला जायचं असेल किंवा जास्त वेळ जायचं असेल तर आपण काय करतो, जाऊन बसतो. पण आपल्याला अगदी 5 मिनिटं जायचंय जरी आपण त्या ताईंनी जरी सांगितलं ताई बसा, तरी पण आपण काय म्हणतो, नाही नाही उभं उभंच 2 शब्द बोलू कारण मला लगेच जायचंय. म्हणजे याचा अर्थ काय, जेव्हा आपण बसतो तेव्हा तिथं थांबायचा आपला विचार असतो. तसंच माता लक्ष्मी जेव्हा आपण बसलेल्या स्वरूपात, विराजमान स्वरूपात जर आपण मूर्ती किंवा फोटो ठेवला तर आपल्या घरात धन धान्य हे वाढत असतं, त्याची वृद्धी होत असते. तर त्यामुळे माता लक्ष्मीची ही नेहमी विराजमान स्वरूपातीलच मूर्ती ठेवावी, उभ्या स्वरूपातील मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. दुर्गा देवीची मूर्ती आपण देवघरात ठेवू नये, कारण दुर्गा देवी ही विध्वंसकारी असते. कारण दुर्गा देवीने अनेक राक्षसांचे वध केलेले आहेत. तर संहारक स्वरूपात आपण दुर्गा देवीची मूर्तीची पूजा करत असतो. कारण म्हणजे नवरात्रमध्ये वगैरे बसवतात, कारण तेव्हा ती बाहेर बसवलं तर चालतं, पण देवघरात दुर्गा देवीची मूर्ती आपण ठेवू नये. विध्वंसकारी स्वरूपात असलेले देवीचे फोटो सुद्धा आपण आपल्या देवघरात लावू नये. नटराजची मूर्ती पण आपण घरात ठेवू नये, कारण भगवान शंकराचं तांडव स्वरूपाचीच मूर्ती आहे ती. जेव्हा भगवान शंकर क्रोधित होतात, त्यांना त्यांचा राग असह्य होतो, तेव्हा ते तांडव नृत्य करतात. तर जर आपण घरात नटराजची मूर्ती ठेवली तर आपल्या घरात आवेशाची भावना, क्रोधाची भावना निर्माण होते. जेव्हा भगवान शंकर क्रोधमध्ये असतात तेव्हाच हे नृत्य केलं जातं. त्यामुळे ती जर मूर्ती आपण ठेवली तर आपल्या घरातही क्रोध निर्माण होतो किंवा आवेशाची भावना निर्माण होऊ शकते. जर आपल्या घरात सुख शांती हवी असेल तर अजिबात नटराजची मूर्ती ही आपण घरात ठेवू नये. बऱ्याच जणांच्या घरात मी नटराजची मूर्ती शो म्हणून हॉलमध्ये वगैरे ठेवलेली असते, पण घरात ही देव नटराजची मूर्ती ठेवत नसतात, तर घरात ठेवूच नका.
नंतर येतं भैरवनाथांची मूर्ती. भैरवनाथांची मूर्ती पण आपण घरात ठेवू नये, कारण भैरवनाथ हे महादेवांचे उग्र स्वरूप आहे. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे आणि त्यांचं वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा ही सोपी नसते, त्यापेक्षा आपण ती मूर्ती घरात न ठेवता जेव्हा भैरवनाथांची जयंती असेल किंवा काय असेल किंवा अमावस्या असेल तर तेव्हा तुम्ही भैरवनाथांच्या मंदिरात जाऊन त्यांचा मान सन्मान करा, त्यांचं दर्शन घ्या. फक्त ही मूर्ती आपण देवघरात ठेवू नये. नंतर येते शनिदेवाची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती पण आपण देवघरात ठेवायची नसते. शनिदेवाची पूजा ही शनी मंदिरात जाऊनच करायची असते आणि शनी महाराजांची पूजा करायचे बरेच असे नियम असतात, ते आपल्याकडनं पाळले जात नाही. त्यापेक्षा आपण शनी महाराजांची जी सेवा आहे ती मंदिरात जाऊनच केली पाहिजे. देवघरात शनी महाराजांची मूर्ती ठेवू नये. तसेच एकाच देवाच्या दोन मूर्ती आपण देवघरात पूजू नये, ठेवू नये. आता बऱ्याच घरांमध्ये कसं असतं ना, सासूचं आधीच देवघर असतं, सून येताना परत तिच्या माहेरून एक तर गणपती तरी आणते नाही तर बाळकृष्ण तरी आणते आणि तो पण देवघरात ठेवला जातो. तर असं कधीच करायचं नाही की एकाच देवाच्या दोन मूर्ती आपण देवघरात ठेवायच्या नाही. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो किंवा ताण वाढू शकतो. तर त्यापेक्षा एकच मूर्ती आपण देवघराची एका देवाची देवघरात ठेवायची आहे आणि दोघं मूर्ती ठेवल्या तर दोघं देवांचे तुम्हाला आशीर्वाद मिळत नाही. त्यापेक्षा म्हणजे दोन मूर्ती जर ठेवल्या तर एकाही मूर्तीकडनं आपल्याला आशीर्वाद मिळत नाही. त्यापेक्षा एकाच देवाची एकच मूर्ती आपण देवघरात ठेवली पाहिजे. अशा प्रकारे आपण मूर्तींची माहिती घेतली की कुठल्या मूर्ती आपल्या देवघरात असू नये किंवा का असू नये त्याची कारणं बघितली. कारण की आपल्याला कारणं पण माहिती असले पाहिजे. उगाच कोणी सांगितलं ही ठेवायची नाही म्हणून ठेवायची नाही असं असण्यापेक्षा त्याच्या मागचं शास्त्र आणि त्याच्या मागचं कारण आपण समजून घेतलं. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ किंवा आजची ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.